मंडळी, मी आज तुम्हाला एक जबरदस्त नैसर्गिक नुस्खा सांगणार आहे जो तुमच्या चेहऱ्यावरील डाग, धब्बे आणि काळेपणा पूर्णपणे नाहीसा करू शकतो. होय, फक्त नारळ तेलात एकच गोष्ट तुम्ही मिसळा आणि तुमचा चेहरा काही दिवसांमध्येच नैसर्गिक तेजानं झळकायला लागेल. हा उपाय शंभर टक्के नैसर्गिक आहे आणि कोणतंही केमिकल यामध्ये नाहीये. सर्व प्रकारच्या त्वचेसाठी हा एक सुरक्षित उपाय. तज्ज्ञांच्या नुसार महिला तसंच पुरुष यांच्या स्किन रुटीनमध्ये वेगवेगळ्या तेलांचा जर आपण समावेश केला तर आपली स्किन चांगली होऊ शकते. त्यात सगळ्यात महत्त्वाचं नारळाचं तेल. त्वचेसह केसांसाठी नारळाचं तेल वापरणं खूप चांगलं. नारळाच्या तेलामध्ये लॉरिक ॲसिड, फॅटी ॲसिड आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत. या तेलामुळे त्वचेला ओलावाही मिळतो, पण तेलकट त्वचेची समस्या असणाऱ्या लोकांनी नारळाचं तेल न वापरण्याचा सल्लाही त्यांना मी देईल. नारळाचं तेल त्वचेवर लावण्याचे काय फायदे, काय नुकसान आणि हे तेल नेमकं कसं लावायचं याबद्दलच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता या नारळाच्या तेलाचे फायदे. नारळ तेल म्हणजेच कोकोनट ऑइल हे प्राचीन काळापासून सौंदर्याचा एक मुख्य रहस्य मानलं जातं. यात असतात व्हिटॅमिन ई, अँटीऑक्सिडंट आणि अतिशय महत्त्वाचे पोषक घटक, ज्यामुळे मऊ, चमकदार आणि डागमुक्त त्वचा आपल्याला मिळते. आता हे नारळ तेलाचे काही फायदे आहेत, ते काय तर त्वचेतील कोरडेपणा यामुळे दूर होतो, त्वचेतील जळजळ आणि रॅशेस कमी होतात, सूर्यामुळे आलेला काळेपणा देखील हलका होतो आणि सर्वात महत्त्वाचं हे डार्क स्पॉट्स आणि पिगमेंटेशन कमी करायला मदत करतं. आता याचा वापर कसा करायचा तर हा उपाय आठवड्यातून तुम्ही तीन ते चार वेळा करू शकता. सतत पंधरा दिवस केल्यानंतर तुम्हाला फरक देखील दिसायला लागेल. डाग, dark spot, acne mark, tanning यामुळे हळूहळू कमी देखील होऊ शकतं. तुमचा चेहरा अगदी सॉफ्ट आणि ग्लोईंग क्लीन दिसायला लागेल. त्याचबरोबर भरपूर पाणी देखील तुम्ही प्यायला हवं. त्वचेचा नैसर्गिक ग्लो यामुळे परत मिळतो. पुरेशी झोप तुम्ही घ्या, कारण झोपेमुळे त्वचा रिपेअर होते आणि नेहमी सनस्क्रीन वापरा, कारण पिगमेंटेशन पासून आपला बचाव मिळतो. तर मित्रांनो, नारळाचं तेल तर तुम्ही वापराच, पण त्याचबरोबर लिंबाचा रस याचाही तुम्ही उपाय करू शकता, ज्याने तुमच्या स्किनला एकदम चांगला नॅचरल हेल्दी ग्लो मिळेल. आता हे जे नारळाचं तेल आहे हे नेमकं कसं वापरायचं असाही प्रश्न तुम्हाला असणार आहे. तर ऐका, चेहऱ्यावर मुरूम तसंच पुरळाची समस्या असेल, त्वचा तेलकट असेल तर नारळाचं तेल अजिबात वापरू नका, कारण यामुळे तुमचे पिंपल्स वाढू शकतात. पण साधारण रात्री झोपताना खोबरेल तेल चेहऱ्यावर लावल्याचा सल्ला हा अनेकांकडून दिला जातो. आता नारळाचं तेल चेहऱ्यावर सनस्क्रीन प्रमाणे लावलं जातं, जे मुळीच योग्य नाहीये. नारळाचं तेल, सनस्क्रीन या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत, ज्यामुळे त्वचेला वेगवेगळे फायदे मिळू शकतात. आवश्यकतेपेक्षा जास्त प्रमाणात नारळाच्या तेलाचा वापर तुम्ही केला तर त्वचेचं नुकसानही होऊ शकतं.
त्वचेवर असणारे जे पिंपल्स आहेत, मुरूम आहेत ते वाढू शकतात आणि त्वचा आणखीन तेलकट होऊ शकते. तर साधारणपणे रात्री झोपताना आपल्याला हे सगळे उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर तुमची त्वचा कोरडी पडत असेल, चेहऱ्याची त्वचा पांढरी पडत असेल तर नारळाचं तेल लावून तुम्ही चेहऱ्याचा हलक्या हाताने मसाज करू शकता आणि रात्रभर हे तेल चेहऱ्यावर देखील तुम्ही ठेवू शकता. आता हे तेल नेमकं लावायचं कसं? आपल्या तळहातावर नारळाच्या तेलाचे दोन ते तीन थेंब तुम्ही घ्या आणि हलक्या हाताने चेहऱ्यावर तुम्ही मसाज करा, त्वचा रगडू नका. नारळाचं तेल चेहऱ्यावर अर्ध्या तासाकरता लावा आणि त्यानंतर तुम्ही चेहरा थंड पाण्याने स्वच्छ धुवू शकता. नारळाच्या तेलामध्ये चिमूटभर तुम्ही हळद देखील मिक्स करून लावू शकता, याने आपल्या स्किनला जास्त ग्लो मिळू शकतो. जर हा नुस्खा तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या चेहऱ्याला महागड्या क्रीम्स लावण्यापेक्षा अगदी घरामध्ये उपलब्ध असणारं हे नारळाचं जे तेल आहे ते तुम्ही लावून बघा आणि अगदी पंधरा दिवसात तुम्हाला काय फरक जाणवतोय हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका.